झुकेगा नहीं साला. बाजारात विकण्याकरता केलेली फक्त ती स्टाईल आहे आणि त्याच्यावरती अब्जो मिलियन डॉलर्स त्यांनी कमवलेले आहेत. अरे, माझा धर्मवीर संभाजी राजा छावा औरंगजेबाच्या छावणीमध्ये चाळीस दिवस झुकला नव्हता. तो राजा आम्हाला कधी कळायचा? चाळीस दिवस डोळे काढले तरी चालतील, पण नजर कुणासमोर झुकवणार नाही. हात तोडले तरी चालतील, पण हात कुणासमोर पसरणार नाही. मस्तक छाटलं तरी चालेल, पण मस्तक शिर कुणासमोर झुकवणार नाही. पाय तोडले तरी चालतील, पण आधार कुणाचा खऱ्या अर्थानं घेणार नाही. महाराज, महाराज, प्राण गेला तरी चालेल, पण शरण कुणाला जाणार नाही. महाराज, मरण आलं तरी चालेल, पण शरण जाणार नाही आणि शेवटपर्यंत हिंदू धर्म सोडणार नाही. ही प्रतिज्ञा खऱ्या अर्थानं केली आणि चाळीस दिवस माझा छावा धर्मवीर संभाजी राजा औरंगजेबाच्या छावणीमध्ये चाळीस दिवस झुकला नाही. आजच्या तरुणांना अल्लू अर्जुन कळण्यापेक्षा आमचा धर्मवीर संभाजीराजा कळणं फार गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हे तुमचं जे गाव आहे ना, हे आई जगदंबेचं मंदिर माझ्या महाराजांना प्रस्थापित केलेलं आहे. महाराज, तुम्ही भाग्यवान आहात की छत्रपती शिवाजी राजांचे पाय या भूमीला खऱ्या अर्थानं लागलेले आहेत. नऊ वर्ष महाराष्ट्र असा जसाच्या तसा महाराष्ट्र धर्मवीर संभाजीराजांना सांभाळलाय. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर बेभान अत्याचार सहन झाला, झुकला नाही राजा, वाकला नाही, नमला नाही. कशा करता? आई बहिणींच्या सौभाग्य करता, या मंदिराच्या कळशा करता आणि दारातल्या तुळशी करता आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी करता. माझा राजा कधी झुकला नाही. महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुशीत जन्म घेतलेला छावा आहे. झुकेगा नाही साला, झुकला नाही चाळीस दिवस. कधीतरी तो संभाजी संभाजी राजा आम्हाला खऱ्या अर्थानं कळला पाहिजे. महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली, प्रत्येकाच्या गाडीवरती भगवा, प्रत्येकाच्या गाडीवरती भगवा. फक्त ती एकोणीस फेब्रुवारी पडता नसावा. महाराजांचे विचार डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा महाराजांना हृदयामध्ये ठेवा आणि महाराजांचे विचार डोक्यात ठेवा. तरुण एकही बिघडणार नाही, एकही तरुण बिघडणार नाही. हे आज काळाची गरज आहे. हे शिक्षकांना खऱ्या अर्थानं, मुलं घरामध्ये आल्यानंतर अभ्यास करतात, झोपतात, पण जास्त दिवसभर मुलं शाळेमध्ये असतात. ही शिक्षकांची खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे आणि शिक्षकांच्या जबाबदारीपेक्षा ही शासनाची फार मोठी जबाबदारी आहे. आपल्या मुलांनी, मला तुम्ही सांगा, मरेपर्यंत आम्हाला आमच्या मुलांनी सांभाळावं असं जर वाटत असेल ना, तर मुलांच्या हातामध्ये कोटीच्या कोटी रुपये देण्यापेक्षा मुलांच्या हातामध्ये कधीतरी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास द्या. मुलांच्या हातामध्ये बालपणीच खऱ्या अर्थानं कधीतरी ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी द्या. मुलांच्या हातामध्ये महाराज गाथा द्या. मरेपर्यंत मुलं तुम्हाला सांभाळतील. माझे ज्ञानोबाराय महाराज ती जबाबदारी घेतील, मरेपर्यंत मुलं तुम्हाला सांभाळतील. आपली मुलं सकाळी जागी होत नाही. पूर्वीच्या काळामध्ये असं सकाळी उठून आई वडील म्हणायचे, घराघरामध्ये आई वडील खऱ्या अर्थानं सकाळी प्रार्थना करायचे, करायचे नाही पूर्वीच्या काळामध्ये? खरा तो मनी काय ते खरा प्रभा राम चिंतित जावा असं म्हणायचे की नाही पूर्वीच्या काळामध्ये?
चिंतित.
आई वडील घरामध्ये सकाळी उठले की प्रत्येकाच्या घरामध्ये हे संगीत लागायचं, अभंगवाणी लागायची आणि प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता पोरं कधी उठत माहिती का? चहामध्ये पहिला पाव आणावा.